नमस्कार, मी रोहिणी, द्वारकामाई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण स्टॉलवर मिळतात असे मस्त कुरकुरीत असे कोबीचे मंचुरियन तयार करणार आहोत आणि त्यासोबत सर्व केली जाणारी चटणी देखील बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मंचुरियन तयार करण्यासाठी इथे आपण हा अर्धा किलो कोबी घेतलेला आहे आणि त्याचे एक दोन पानावरचे काढून टाकली आणि नंतर याला नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे, जेणेकरून याच्यावरती काही माती असते किंवा किडे असतात ते निघून जातात. तर हा कोबी आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा खिसून घ्यायचा आहे. कोबी खिसत असताना एकदम बारीक खिसणीने न खिसता अशा प्रकारे जे मोठे होल असतात त्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मंचुरियनसाठी एकदम परफेक्ट असा कोबी मिळतो. जर आपण छोटे होल असणाऱ्या खिसणीने जर कोबी खिसला तर ते खूप जास्त एकदम बारीक होतो आणि मग कोबीला जास्त पाणी सुटतं आणि त्यामुळे आपण जास्त त्याच्यामध्ये मैदा कॉर्नफ्लोअर टाकत राहतो आणि मग मंचुरियन असे पिठाळ पिठाळ लागतात. तर त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे हा कोबी एकदम जाडसर असा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे खूप अगदी बारीक याला खिसणीने खिसायचा नाही किंवा तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही बारीक करू शकता किंवा चाकूने देखील एकदम बारीक कट करता येतं. तर अशा प्रकारे मी हे सर्व कोबी आता खिसणीने खिसून घेतलेलं आहे. कोबी खिसल्यानंतर ही जाड दांडी असते ती आपल्याला खिसायची नाही, आता ही साईडला काढून टाकूया. तर इथे संपूर्ण कोबी खिसून झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही छान असा आपला कोबी खिसून झालेला आहे आणि याच्यामध्ये खूप जास्त असं पाणी दिसत नाहीये बघा. तर आता कोबी जर तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये खूप जास्त पाणी आहे तर तुम्ही हाताने याला पिळून देखील घेऊ शकता. तर आता एक किसलेल्या कोबीमध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि अर्धा चमचा बारीक चिरलेलं अद्रक. इथे तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट देखील टाकू शकता. त्याचसोबत टाकलेले आहे मी 2 चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा लाल तिखट, याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे जी तिखट मिरची पावडर असते ती आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे ती टाकलेली आहे. त्याचसोबत टाकलेले आहे आपण इथे अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा सोया सॉस. त्यासोबत टाकायचं आपल्याला 2 चिमूट लाल रंग, इथे जे स्ट्रीटवरती जे मंचुरियन दिसतात लाल कलरचे तो रंग येण्यासाठी इथे आपण लाल कलर टाकलेला आहे, नाही टाकला तरी चालेल. तर त्यासोबत टाकलेले आहे आपण चवीप्रमाणे मीठ. तर आता यामध्ये आपण 1.25 वाटी मैदा आणि 0.75 वाटी कॉर्नफ्लोअर टाकण्यासाठी घेतलेला आहे. पण हे सर्वात पहिले आपण सर्व न टाकता अशा प्रकारे थोडं थोडं करून आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा याच्यामध्ये टाकायचा आहे, कारण कोबीला जसं पाणी सुटतं त्याप्रमाणे इथे हा कॉर्नफ्लोअर आणि मैदा आपल्याला लागणार आहे. एकदम जर आपण खूप जास्त याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लोअर टाकलं तर ते खूप जास्त असं पीठ पीठ होऊ शकतं, त्याच्यामुळे अंदाज घेत घेत आपल्याला याच्यामध्ये हे कॉर्नफ्लोअर आणि मैदा टाकायचा आहे. कॉर्नफ्लोअर आणि मैदा मी चाळून घेतलेला आहे. जर कोबी खिसून झाल्यानंतर तुम्हाला खूप जास्त त्याच्यामध्ये पाणी वाटत असेल तर तुम्ही तो पिळून देखील घेऊ शकता. हे मंचुरियनचं पीठ मळत असताना इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेवढं कोबीला पाणी सुटलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये जर अंदाज कळत नसेल किती मैदा आणि कॉर्नफ्लोअर टाकायचा, तर जेव्हा कोबी खिसून घेता त्यावेळेस तो मोजून घ्यायचा. जर साधारण 4 वाट्या जर कोबी झाला असेल तर त्याच वाटीने पाऊण वाटी मैदा आणि पाऊण वाटी कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, पण एकदम न टाकता अशा प्रकारे थोडं थोडं टाकत ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि कणिक मळतो तसं न मळता अशा प्रकारे थोडं मिक्स करत करतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मंचुरियनचं पीठ मळून झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, जसं आपण भजी बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टही पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आणि इथे जे मी कॉर्नफ्लोअर घेतलं होतं त्यापैकी साधारण 2-2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि मैदा इथे उरलेला आहे. आता इकडे गॅसवरती मंचुरियन तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर तेल गरम झालं की नाही हे कसं चेक करायचं, तर पिठाचा गोळा थोडासा त्यामध्ये टाकायचा. जर तो पटकन वरती येतोय म्हणजे आपलं तेल एकदम परफेक्ट असं गरम झालेलं आहे. जर आपण ह्या थंड तेलामध्ये मंचुरियन तळले तर अगदी ते तेलकट होतात आणि चांगले कुरकुरीत देखील होत नाहीत. त्यामुळे तेल अगदी मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण मंचुरियन टाकून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे मी अगदी हाताने असे जसे आपण सांडगे तोडतो अगदी त्याप्रमाणे हे मंचुरियन टाकून घेते. जर तुम्हाला याचे गोल गोल गोळे करून जरी तळायचे असेल तरी देखील तळू शकता, पण अशा प्रकारे जेव्हा आपण मंचुरियन असे म्हणजे सांडग्याप्रमाणे यामध्ये तेलामध्ये टाकतो तेव्हा ते मंचुरियन एकदम असं मस्त कुरकुरीत होतात. अगदी छान असे जसे आपण स्टॉलवरती मिळतात बघा तसे असे हे मंचुरियन होतात. त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये अशाच प्रकारे तळलेले मंचुरियन आवडतात. जर तुम्हाला गोल असे जर गोळे करून हे तळायचे असेल तरी देखील तुम्ही तळू शकता. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे आपण हे मंचुरियन याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता हे छान असे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला कमी करायची नाही किंवा मीडियम करायची नाही, तर एकदम मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. ही मंचुरियनची रेसिपी खूप साधी सोपी आहे, कोणालाही करता येईल अशी आहे. फक्त हे पीठ मळत असताना आपल्याला काळजी एवढीच घ्यायची आहे की ते कोबीचं जे पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. जर तो कोबी खिसल्यानंतर तुम्हाला खूप जास्त पाणी वाटत असेल तर ते हाताने पिळून कोरडा करायचा आणि नंतर त्यामध्ये मीठ, मसाले आणि पीठ टाकून ते पीठ मळून घ्यायचं आहे. आणि अजिबात पाण्याचा वापर न करता मंचुरियनचं हे पीठ आपल्याला मळायचं आहे, म्हणजे आपले मंचुरियन छान असे कुरकुरीत होतात, अजिबात ते पिठाळ लागत नाहीत आणि आतमधून कच्चे राहत नाहीत. तर इथे बघू शकता तुम्ही आपले मंचुरियन छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत, रंगही खूप छान आलेला आहे आणि असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. मंचुरियन आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, बघता क्षणी तुम्हाला कळत असेल की किती छान असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. तर आता याच पद्धतीने आपण सर्व मंचुरियन तयार करून घेऊया. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे जर गोल गोल गोळे करून जर मंचुरियन तयार करायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर इथे आपले सर्व मंचुरियन तळून झालेले आहेत. काय मस्त दिसत आहेत बघा, एकदम छान असे कुरकुरी झालेले आहेत, एकदम क्रिस्पी असे आणि अगदी स्टॉलवर मिळतात तसे त्याचा रंग आलेला आहे. आता एक मंचुरियन मी तुम्हाला तोडून दाखवते आणि ते बघू शकता तुम्ही अगदी मस्त असे कुरकुरीत आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आणि ते बघू शकता आतून अजिबात कच्चे नाही आहेत, म्हणजे आतपर्यंत हे छान असे तळले गेलेले आहेत. आणि इथे फक्त आपण अर्धा किलो कोबीमध्ये जवळपास 10 प्लेट आपले हे कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत आणि अगदी 20 रुपयामध्ये एवढे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत.
स्टॉलवरती मंचुरियन घेतल्यानंतर जी चटणी दिली जाते ती चटणी एकदम इन्स्टंट पद्धतीने कशी बनवायची ते बघूया. तरी चटणी बनवण्यासाठी ते आपण सर्वात पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यासोबत टाकायचे आपल्याला अर्धा इंच आलं, हे खिसून घेतले मी, तुकडे करून घेतले तरी चालतील. अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर यामध्ये मी टाकलेली आहे. आता याला पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, म्हणजे बारीक करून घ्यायचे आणि नंतर हे थोडंसं बारीक झाल्यावर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायचे. आता इथे 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेले आहेत, त्यामध्ये पण पाणी टाकायचे आणि याची एक पेस्ट तयार करून घ्यायचे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण 2 चमचे तेल. आता तेल थोडंसं पसरून घ्यायचं आणि त्यावरती जी मिरची आणि मिरची पावडर, लसूण आणि अद्रकची पेस्ट तयार करून ठेवली होती ती यामध्ये आपण तेलावरती थोडीशी परतून घ्यायची. ते अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 1 ग्लास पाणी. आणि जे मिक्सरमध्ये आपण वाटण तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये पाणी टाकून पण टाकून घेते. साधारण 1.5 ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे आपण इथे. त्यासोबत टाकले 2 चिमूट खायचा लाल रंग, 1 चमचा सोया सॉस आणि चवीप्रमाणे मीठ. सोया सॉसमध्ये पण मीठ असतं त्यामुळे बेतानेच मीठ टाकायचे. खायचा रंग तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. स्ट्रीटवरती जेव्हा आपल्याला ही चटणी दिली जाते ती एकदम छान अशी लाल कलरची असते, त्यामुळे मी ती टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे आपण कॉर्नफ्लोअरची पेस्ट तयार करून ठेवली होती ती पाण्याला उकळी आल्यानंतर ही पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. याप्रमाणे हे मिक्स करायचे आणि साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता तुम्ही आपली मस्त अशी स्मूथ अशी ही चटणी तयार झालेली आहे. अगदी इन्स्टंट अशी ही चटणी आपण तयार केलेली आहे. मस्त लागते हे मंचुरियन बरोबर खाण्यासाठी. तर इथे मस्त असे कुरकुरीत मंचुरियन आणि त्यासोबत स्टॉलवर दिली जाणारी इन्स्टंट अशी आपण चटणी तयार केलेली आहे. तर खूपच मस्त असे मंचुरियन आणि ही चटणी झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आजची संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.